उरले नाही, जे खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब, माझा जिव्हाळ्याचा एक मित्र, ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष, तो आज पुन्हा माझ्यासाठी इथं धावून आला. ते आमदार उत्तमराव जानकर, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ माने, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, गुंडाला का फटाकड्या बंद करा, किती जणांना सांगायचं, बसताय, उतराय जरा खाली गावात. व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी, तालुका अध्यक्ष गुंडा खटकाळे, दादासाहेब वाघमोडे, सागर पाटील, दिग्विजय पाटील, सर्व इतर नेते. आज मित्रांनो ही लढाई खऱ्या अर्थानं आहे ती सांगोला नगरपालिकेची निवडणूक आहे. ही लढाई आहे, हे फटाकड्या भाषण करू देत नाही, हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आज आपल्याला गुलाम बनवलं, इंग्रजांनी गुलाम बनवलं, त्यापेक्षा ही मोठी गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच धोका आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एकावन्न वर्ष, दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता. आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता, हे आमचं राजकारण होतं. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने येतं धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, दाग धपाशा दाखवायला चाललंय काही नेमकं ते. निवडणुका लढवायला आला का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करा फिरायला आलाय का इथे?
तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे, तुमच्या आईची. उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकर आबा जाहीर केला का? मी आनंदा माने जाहीर केला होता, तुम्ही सांगा खरं बोला. उमेदवार जाहीर केला शेका पक्षानं, मिटिंग घेतली, शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकर आबा उमेदवार. जयाभाऊ नाव मला ठेवताय, पन्नास वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पूर्ण जाताय, भुयारातनं गाडी बाग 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 वाजत जाते, ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा बेरणी या बागल्या जात. आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिसमध्ये पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारखंच मग मक मक चौदार जेवण करायचं तिकडे का पळत आहे. ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टाकोटी साहेबांनी दोनशे कोटी रुपये दिले. त्या दोनशे कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे. मला झटका लय जणाला देऊ. दीपक आबा साळुंखे पाटील, बा आईचं बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन बासुंदीच खाताना इथपर्यंत आता जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जायासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळत सुटला बाळासाहेब एरड्या बांधल्यावर बस. काय आमदार काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाले इतका बारका शहाजी बापू नाही, तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार. पण मी का बसलो होतो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली हे चित्र तालुक्याला माहित होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला.
आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही. कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत परीकरांची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊ दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे पाहिजे म्हणून या उत्तम जानकरचं पाय धरलं मी, नवरा बायकोचं पाय धरली, माझ्या दोस्ता पोरगा म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. एक लाख मताचं माळशिरसमधनं निंबाळकरला लीड घालवलं. ह्यांचा शब्द काल मोडला, नागपूरला घेऊन गेलो, यांनी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही. दीड वर्ष त्या बागल्यात मी चहा सुद्धा प्यायला गेलो नाही. एवढा प्रामाणिकपणा भाजपशी माझा असताना कशासाठी माझा वागला? मला निवडणुकी भीती नाही, लढणार आहे. रक्त भोसले घराण्याचा आहे, बाजी प्रभू लढला, तानाजी मालुसरे लढला, लढला माझा बाजी कंक लढला. जाऊ तिथे दिल्लीत माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचं तुकडं तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या ही बोलणारा छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नरड तुटून पडलं तरी माग पुढं बघणार नाही, तो स्वाभिमान मेलो तर घाण ठेवणार नाही. एवढंच सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्याने आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं मग धनुष्यबाणाला मारा. आणि हे जे बसले मला माहित आहे, घाबरून त्यांना बी कळलंय सगळं कपाट मोडले, काम झालंय तमाम. आता रात्री बसल्या ते दोन हप्ते काढायचे म्हणजे बघा. हे सांगोल चालू काय सुभद्रेचं पंचपक्वान सोडून श्रीकृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती. अरे एरड्या, तुझं ल आपच्या दिशाची थाळी धुडकोल माझी जनता आणि आनंद पाडेच्या झोपडीतली भाजी भाकरी खाईल, एवढं मी खात्रीने सांगतो. पैशावर सांगोला तालुका विकत घेऊ नका, तुमचा घनघोर अपमान होईल. आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता, पण भाजरावनं आमच्या हातात आमचं मनगाटा एवढं ध्यानात. पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणाला जाऊ नका. धपकवत आहे मला, मला धपकवत आहे Maharashtra मला घाबरतो आणि कुत्री कालची माकडं आले ती मला धपकवतात.
एक जण येतोय, लय अवघड आहे, दीपक आबांना बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणतो, कुणाच्या अवलाद आहे, चल म्हणलं, निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा देलो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय रे तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी थांबवायचं नाही. हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदामाने ना सोनगोरडीच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबांचं आयुष्यात मिळवलं नातवानं सगळं रे घालवलं. पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला, कुठला पाळणा गायला होता ह्याच्या पाळण्याला. जास्त बोलत नाही, वेळ कमी आहे. पुन्हा कळकळीत मैदान शेवटचं आहे, शेवटची सभा ही खरं मैदान हाय. मी काळजी करू नका, दबंगच आहे आता. फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.